नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. पेन्शनधारकांसाठी गुड न्यूज! 1 ऑक्टोबरपासून बदलणार नियम, तर तरुणांना सर्वाधिक फायदा. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारने कर्मचाऱ्यांसाठी निवृत्तीची बचत अधिक सोयीस्कर आणि लवचिक बनवण्यासाठी नॅशनल पेन्शन सिस्टीममध्ये एक मोठा बदल केलेला आहे. Pension Fund Regulatory and Development अथॉरिटीने जाहीर केलेल्या या नवीन नियमानुसार 1 ऑक्टोबर 2025पासून गैरसरकारी NPS सबस्क्रायबर्सना आपली पूर्ण 100% पेन्शन रक्कम इक्विटीमध्ये गुंतवण्याची परवानगी देण्यात आलेली आहे. यापूर्वी ही परवानगी 75% एवढी होती. नवीन नियमानुसार NPSमध्ये गुंतवणूक करण्याचे वय आता अधिक लवचिक करण्यात आलेले आहे. आतापर्यंत 60 वर्षापर्यंतच पैसे जमा करण्याची मर्यादा होती, परंतु ती वाढवून आता 75 वर्षापर्यंत करण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त गुंतवणूकदार 50 किंवा 55व्या वर्षीच पैसेही काढू शकणार आहे. या बदलाचा फायदा खासगी क्षेत्रात काम करणारे व्यावसायिक, स्वयंरोजगार करणारे आणि कॉर्पोरेट कर्मचाऱ्यांसाठी मोठ्या फायद्याची ठरणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार आता नव्या नियमामुळे NPS निवृत्ती नियोजनासाठी अधिक आकर्षक आणि फायदेशीर बनवली जाणार आहे.